नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये रोशनी फाउंडेशनच्या परिसरात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आलेल्या रक्तदान शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या रक्तदान शिबिराप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद का पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर तसेच सो प्राची कळंबकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या रक्तदात्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष मुकुंद अध्यक्षा शेख रोशनी शेख शेख बिल्स फिटनेसचे संचालक बिलाल यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिषेक कळकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांचे आभार मानले रोशनी फाउंडेशनच्या अध्यक्षा फरे शेख यांनी आयोजित रक्तदान शिबिरानंतर कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना सो प्राची यांच्या हस्ते प्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं ईद ए मिलाद म्हणजे मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिवस आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये हा सण या ठिकाणी साजरा होतोय आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने या परिसरातील मुकुनगर परिसरातील आमच्या रोशनी फाउंडेशनच्या संस्थापक आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उपाध्यक्ष फरिंदई शेख त्याचप्रकारे त्यांचे जे पती आहेत मोसिनबाई आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार त्याचप्रकारे त्यांच्यासोबत सहकारी त्यांच्या काम करणाऱ्या रुखय्या मॅडम आणि त्यांचे सर्व जे आमच्या मुकुंदनगर भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करणाऱ्या सर्व महिला माता भगिनी असतील त्यांनी आज या सणानिमित्त रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं आहे खरं तर तसं म्हटलं गेलं आहे की प्रत्येक सणामध्ये किंवा धर्मामध्ये ते एक मानवतेचा संदेश या ठिकाणी पोचवण्याचं काम सर्व दूर केलं जातं परंतु मोहम्मद पैगंबरांनी या ठिकाणी त्यांच्या विचारांमध्ये प्रत्येक मनुष्यासाठी कुठं ना कुठं कुटा आपण काहीतरी देणं लागतो या ईद मिलाद सणाच्या निमित्ताने गोरगरिबांना फळंवाटप असू खाऊ वाटप असू असं चांगलं अन्नदानाचं काम या सणाच्या माध्यमातून होतं या रक्तदानाच्या शिबिराच्या माध्यमातूनसुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी प्राप्त झाला आहे आणि या परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले आसिफबाई जे नगरसेवक हो आहेत आसिफबाई सुलतान असतील खालिदबाई असे विविध सामाजिक कार्य करणारे आग्रेसर जे आहेत हे या ठिकाणी उपस्थित होते आ, मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात रोशनी फाउंडेशनचं काम अतिशय स्तुत्य आहे फरीनताईंनी त्याचप्रकारे त्यांच्यासोबत असलेल्या रुखय्या ताई यांनी खूप चांगलं असं सातत्याने कार्य चालू ठेवावं कुठल्याही प्रकारे आम्ही देखील या कार्याला मी असल खासदार निलेश लंके साहेब आणि त्यांचं सर्व प्रतिष्ठान आम्ही काही कुठली कमी का भासू देणार नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी अशी मुस्लिम समाजाला चांगलं कार्य करण्यासाठी जी जी गरज पडेल आम्ही त्यासाठी नेहमी आमचा पुढाकार राहील एवढच या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो आणि ईद ए मिलाद सणाच्या सर्व मुस्लिम समाजाला बांधवांना भगिनींना या ठिकाणी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आज या ठिकाणी आम्ही पैगंबर मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला होता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारच्या वतीने गटाच्या वतीने आणि आमचे रो रोशनी फाउंडेशनच्या वतीने आम्ही हे कार्यक्रमाचे आयोजन केले महिलांसाठी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे जेवणाची व्यवस्था केली आम्ही आणि आमच्या या प्रोग्रामला खूप चांगला प्रतिसाद मिळाला लोकांनी खूप भरभरून बर रक्तदान केले आहे लोकांना माझ्यातर्फे या प्रो प्रोग्रामच्या खूप खूप शुभेच्छा प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर